आता एक बातमी ती आहे अहमदनगर शहरातून. अहमदनगर शहरात भर दिवसा बाजारपेठेत एका तरुणावर हल्ला करण्यात आलाय. शहरातील बाजारपेठेतील लोकसेवा हॉटेल समोर ही घटना घडली असून घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अहमदनगर शहरातील कापड बाजार या ठिकाणी भर दिवसा पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी प्रशांत काळे उर्फ रेम्बो राहणार मंगलगेट या तरुणावर जुन्या भांडणाच्या कारणातून हल्ला केलाय. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर हल्लेखोरांचा कोतवाली पोलीस शोध घेत आहेत. संबंधित घटना घडल्यानंतर कापड बाजार रोड, तेलीखुंट चौक, लोकसेवा हॉटेलच्या बाहेर कोतवाली पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. तर या प्रकरणाचा अधिक तपास कोतवाली पोलीस करतायत. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.